नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्यापैकी प्रत्येक महिला या महालक्ष्मीचं व्रत करत आहेत आणि त्या त्याचबरोबर अनेक सेवासुद्धा आपल्या स्वामी समर्थांच्या करत आहेत. तर त्याचबरोबर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व काही अंशी काही माहीत नसेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते माहिती मिळून जाईल. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर भ माता लक्ष्मीची महालक्ष्मी व्रत करत असू तर त्याचबरोबर अजून एक सेवा जी आहे ती करायची आहे. ती कोणती आहे त्याचं आणि ते केल्यामुळं आपल्याला अगणित असं फळ मिळतं, म्हणून आपण ही सेवा नक्की करायला हवी. तर मग ही सेवा कोणती आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींना नक्की करा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा आवडता महिना आहे आणि या महिन्यामध्ये विष्णूंची जी जी पूजापाठ केली जाते ना त्याचं अगणित पुण्य मिळतं. आपण माता लक्ष्मीची तर पूजा करणारच आहोत, पण त्याचबरोबर भगवान विष्णूंची जर तुम्ही पूजा केली तर त्याचं अधिक अधिक फळ असं तुम्हाला मिळत असतं. तर या महिन्यामध्ये लक्ष्मी पूजा करून त्या देवीजवळ तिच्या प्रिय म्हणजेच विष्णूंच्या नाम विष्णूंचं नाम आपण आपल्या मुखात सदैव राहू द्यायचं. त्या देवीची सावली सतत माझ्यावर राहू दे असं आपण मागायचं मागावं. विष्णूंचे राम आणि कृष्ण अवतार आहेत आणि यापैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूलाच मिळते. आता या महिन्यामध्ये आपण अशी कोणती सेवा आहे की जी भगवान विष्णूंची आपण केल्यानंतर भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील हे आपण पाहूयात. विष्णू या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रमाणात रामरक्षा स्तोत्र, vishnu saharsranamavali, भागवत ग्रंथ तसंच भगवद्गीतासुद्धा आपण या महिन्यामध्ये जास्तीत जास्त पटीने वाचायचे आहे, याचं पठण करायचं आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा यापैकी कोणतीही एक तरी सेवा तुम्ही नक्की करायची आहे. यामुळं काय होतं तर भगवान विष्णू प्रसन्न होऊन आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आणि या महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरणाकडे ध्यान द्यावं. का तर का तर नामानं त्या देवीची शक्ती आपल्या घरामध्ये वास करते. मग तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करा, ती पूजा विष्णूलाच मिळते. कारण का बघा, कारण देव हा एकच असून प्रत्येक देव विष्णूची रूपे आहेत. म्हणजे सोनं हे एकच आहे, पण त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने जर आपण बनवले जातात, पण मूळ सोनं हे प्रत्येकात असतंच ना. म्हणजेच काय, तर मूळ सोने प्रत्येकात एकच आहे, फक्त त्याचे दागिने आपण वेगवेगळे बनवतो. त्याचप्रमाणे भगवान विष्णू देव ही सर्व वेगवेगळे असतील तरीसुद्धा आपला एकच देव, तो म्हणजे भगवान विष्णू हे आहेत. म्हणून या महिन्यामध्ये बघा चंपाषष्ठी, लक्ष्मीपूजन, दत्त जयंती, गीता जयंती हे सण असतात. तर या महिन्यामध्ये महिन्यामध्ये आपण काही गोष्टी आहेत, काही नियम आहेत, ते आपण पाळायला हवेत बघा. तर कोणते नियम आहेत, तर स्वतः भगवान विष्णूंचा कृष्ण अवतार म्हणजेच आपले श्रीकृष्णांनी या महिन्यामध्ये तुम्ही काय करू शकता किंवा काय नाही हे सांगितलेलं आहे बघा. तर सर्वात प्रथम म्हणजे या महिन्यामध्ये खोटं बोलणं टाळावं, इतरांची निंदा नालस्ती करायची नाही, मनात द्वेष तिटकारा करणं टाळायचं. त्यामुळे काय होतं, आपली जेवढी पूजापाठ आपण करत आहोत ना त्याला फळ येत नाही बघा. बऱ्याच महिला वर्ग भरपूर व्रत वैकल्य करत असतात, पण त्यांना फळ मिळत नाही. हे का मिळत नाही, तर त्यासाठी या नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त आपण शक्य असेल तितकं आपण मौन पाळण्याचा प्रयत्न करायचा. त्यानं काय होतं तर आपल्याला मानसिक शांती तर मिळतेच, त्याचबरोबर आपलं स्वास्थ्यसुद्धा चांगलं राहतं. तसंच आपण एक मंत्राचा जप करायचा आहे बघा या मार्गशीर्ष पूर्ण महिन्यामध्ये आणि नवीन वर्षामध्ये. तर हा मंत्र जप कोणता आहे ते पाहूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता या मंत्रात इतकं सामर्थ्य असतं ना की मनातील आपल्या वासना असू दे, वाईट विचार असू दे, ते लवकरात लवकर निघून जातात. आणि त्यामुळे काय होतं तर माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही, आपल्या हातून कोणतंही वाईट कर्म होत नाही. म्हणून जेव्हा तुम्हाला वेळ मिळते वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अधिक अधिक जप तुम्ही करू शकता. आता भगवद्गीता वाचताना त्या श्लोकाची एक शक्ती माणसाला नवसंजीवनी देते. त्यामुळं त्याच्या मनामध्ये नेहमी इतरांविषयी आदर राहून वाईट वृत्ती होत नाही. पण हे सर्व करत असताना आपलं मन स्वच्छ ठेवावं. देवाचं नाम घेताना फक्त नामाचा विचार करावा, बाकी आपला वेळ देवाच्या स्मरणात घालवायचा. कारण ह्या महिन्याच्या पूजा पाठ मनुष्याला सुखशांती समाधान देऊन मनातील वासना घालवतात. म्हणून या मार्गशीर्ष महिन्याला अतिशय असं महत्त्व आहे. आणि ती जी शक्ती असते ना ती माणसाला आपल्या जगण्याचं धैर्य आणि बळसुद्धा देते. कारण या या महिन्याची वैशिष्ट्येच तशी आहेत. या महिन्यामध्ये मन स्वच्छ ठेवलं आणि नुसतं नामस्मरण केलं ना तरी त्याची पुण्याई खूप मोठी आहे बघा. सगळ्या महिन्यातला सर्वश्रेष्ठ महिना हा म महिना असतो. मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देणारा, देऊन मनातील वासना दूर करणं आणि शीर्ष म्हणजे मन व आत्मा नितळ स्वच्छ झाल्यामुळे ती देवाला अर्पण करणं म्हणजेच मार्गशीर्ष महिना होय. तर मार्गशीर्ष महिन्याचा अर्थ काय ते हे तुम्हाला या ठिकाणी समजून गेलं असेल. म्हणून तन मनानं त्या देवाची एकनिष्ठतेने आपण पूजा करायला हवी. कोणालाही काया वाचा मनाने आपण दुखवायचं नाहीये. तसंच गोरगरिबांना मदत करायची, पैसे द्यायचे, वस्त्र, अन्नाची कोणत्याही प्रकारची आपण मदत करू शकता. माणसामध्ये देव पाहणं हीच खरी विष्णुपूजा आहे. कारण प्रत्येक आत्म्यात तोच विष्णू वास करतो आणि त्या विष्णूमुळे आपलं शरीर हे जिवंत आहे हे विसरू नका. म्हणून पूजा पाठाबरोबरच माणुसकीचाही धर्म पाळा, म्हणजे नक्कीच ती पूजा विष्णूला मिळेल. कारण माणसातच खरा ईश्वर आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं असेल की माता लक्ष्मीचे अतिशय प्रिय असे भगवान विष्णू यांच्या यांची जर या महिन्यामध्ये आपण या सेवा केल्यात तर त्याचं निश्चितच अधिक अधिक पुण्य आपल्या पदरात मिळेल. म्हणून आपण नक्की न चुकता या सेवा करायला विसरू नका. एक परत एकदा मी सेवा सांगते कोणकोणत्या करायच्या आहेत त्या. तर भागवताचं पारायण तुम्ही करू शकता, तसंच भगवद्गीता वाचू शकता, विष्णू सहस्रनामावलीचं पठण दररोज करू शकता. त्याच्यानंतर व व्यंकटेश स्तोत्र सुद्धा तुम्ही दररोज पठण करू शकता. यापैकी कोणत्याही सेवेला तुम्ही सुरुवात या नवीन वर्षामध्ये करू शकता, त्याचं निश्चितच तुम्हाला चांगलं फळ मिळेल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.